शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार मिलिंद देवरा यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलंय. आझाद मैदानावरील jarange च्या आंदोलनाच्या अनुषंगानं हे पत्र लिहिलेलं आहे. मुंबईतील आंदोलनासाठी नियमावली निश्चित करण्याची मागणी त्यातून करण्यात आली. आझाद मैदान आणि दक्षिण मुंबईतील आंदोलनासंदर्भात चिंता व्यक्त केलेली आहे. आंदोलनं इतरत्र हलवण्यासाठी आवश्यक पावलं उचलावीत असंही आपल्या पत्रात देवरा यांनी म्हटलंय.
मिलिंद देवरा आहेत, हे ज्या पक्षाचे खासदार आहेत त्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा, त्यांचा जो गट आहे, पक्ष आहे, त्या पक्षाचा दक्षिण मुंबईतील jarange पाटील यांच्या आंदोलनास पूर्ण पाठिंबा होता. जर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठी माणसाला आपले प्रश्न मांडण्यासाठी यायचं असेल मुंबईत, त्याला रोखण्याची हिंमत यांच्या बापात नाही, कोणात नाही. म्हणून तर आम्ही त्यांना पाठिंबा दिला. तुम्ही मराठी माणसाला मुंबई येऊ नका म्हणताय, आम्ही आंदोलन करू नाही तर हैदोस घालू. मुंबईमध्ये आम्ही मराठी माणसं आंदोलन करू नाही तर हैदोस घालू, तुम्ही कोण आम्हाला विचारणार? ठीक आहे, कोर्टाने आम्ही बघून घेऊ.